नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर मला बऱ्याच कमेंट्स येतात की ताई संकल्प कसा करायचा, संकल्प सोडणं आणि संकल्प करणं म्हणजे वेगवेगळं आहे का? तर आज आपण त्याबद्दलच माहिती पाहणार आहोत की जे काही मनामध्ये प्रश्न असतात संकल्पाविषयीचे ते आज आपण पाहूयात. तर संकल्प करणं म्हणजे काय, तर आपण एखादं व्रत करतो, उपवास करतो किंवा एखादी सेवा करतो तेव्हा आपण संकल्प करायचा असतो. संकल्प का करायचा? जर आपण संकल्पविना म्हणजे संकल्प न करता जर आपण स्वामींची म्हणा किंवा तुम्ही ज्या देवताला देवांना मानता त्या देवांची तुम्ही जेव्हा सेवा करता तेव्हा संकल्प न करता जर सेवा केली तर ते आपले फलित जात नाही. म्हणजे फलित जात नाही म्हणजे त्याच्यासाठी खूप आपल्याला तडजोड करावी लागते देवापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा त्याचं आपल्याला फळ मिळवण्यासाठी. पण जर आपण संकल्पयुक्त केलं म्हणजे संकल्प करून जर आपण ती सेवेला सुरुवात केली तर आपण जी सेवा करतो त्याचे नक्कीच आपल्याला फळ मिळतं, ती फलित जाते. म्हणून संकल्प करायचा असतो. आपण त्या संकल्प करणं तर संकल्प करणं म्हणजे काय, तर आपण त्या गोष्टीला बांधलं गेलेलो असतो. म्हणजे आपण आता समजा स्वामींकडे संकल्प केला आहे की मी अकरा अकरा गुरुवारचे, नऊ गुरुवारचे, अकरा गुरुवारचे गुरु व्रत करणार आहे, तर ते अकरा गुरुवार आपल्याकडून झालेच पाहिजेत, नऊ गुरुवार आपल्याकडून झालेच पाहिजेत. ते आपण स्वामींना एक साकडं घालत असतो, स्वामींना आपण एक त्या गोष्टीसाठी बांधून ठेवत असतो की मी एवढे एवढे गुरुवार करणार आहे, माझी इच्छा पूर्ण करा, मी मला चांगला जोडीदार मिळू द्या, मला चांगली नोकरी मिळू द्या, असं ती आपण इच्छा व्यक्त करतो. ते संकल्पाने एक संकल्प करून ती इच्छा व्यक्त करतो स्वामींकडे. तर त्याच्यासाठी हा संकल्प करायचा असतो. तर कारण संकल्पाशिवाय कोणतीच आपली सेवा पूर्णत्वात जात नाही, त्याच्यामुळे आपण संकल्प करायचा असतो. तर संकल्प कसा करायचा तर आज मी तुम्हाला सांगते. तर स्वामींसमोर बसायचं, तर एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं, एका एका प्लेटमध्ये तांदूळ, हळदी कुंकू आणि फूल एवढं आपल्याला संकल्प संकल्प सोडायला लागतं, संकल्प करायला लागतं. तर आणि एक रिकामी डिश लागते संकल्पाचं पाणी टाकायला. तर डाव्या हाताने उजव्या हातामध्ये तीन वेळेस पाणी घ्यायचं. पहिल्या वेळेस घ्यायचं, एखाद्या चमच्याने आपल्या हातामध्ये पाणी घ्यायचं आणि म्हणायचं केशवाय नमः, ते पाणी पिऊन टाकायचं. दुसऱ्या डाव्या हाताने उजव्या हातावर घ्यायचं, त्या दुसऱ्या वेळेस घ्यायचं, त्यावेळेस म्हणायचं नारायण नमः, ते पाणी पिऊन टाकायचं. तिसऱ्या वेळेस घ्यायचं, परत म्हणायचं माधवाय नमः. असं तीन वेळेस पाणी हातात घ्यायचं चमच्याने आणि ते पिऊन घ्यायचं. आणि नंतर हातामध्ये फूल घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या आणि पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आणि स्वामींना मनोमन प्रार्थना करायची की मी आपलं नाव घ्यायचं, क कश्यप गोत्राची, म्हणजे जर तुम्हाला तुमचं गोत्र माहिती असेल तर गोत्राचं नाव घ्या, नसेल माहिती तर कश्यप गोत्र म्हणा. मी म्हणजे आपलं पूर्ण नाव घ्यायचं. कश्यप गोत्राची स्वामी सेवेंच्या स्वामी समर्थांच्या सेवेतून मी ही सेवा करत आहे. माझं अकरा गुरुवारचं म्हणजे मला नोकरी लागावं म्हणून, मला चांगला जोडीदार मिळावं म्हणून, किंवा तुमची काही जी इच्छा असेल ती तुम्ही बोलायची की मी या या इच्छेसाठी मी अकरा अकरा गुरुवार करणार आहे, असं असं पारायण करणार आहे. आणि ते पाणी तामणात सोडून द्यायचं. तुम्ही जी डिश घेतलेली आहे रिकामी त्यात सोडून द्यायचं. फक्त तुम्ही तुमचं नाव घ्यायचं, कश्यप गोत्र सांगायचं आणि तुमची जी काही इच्छा आहे ते स्वामींना सांगायची. आणि ते जे काही पाणी आहे तुम्ही हातात घेतलेलं ते रिकाम्या डिशमध्ये टाकून द्यायचं. अतिशय सोपं आहे संकल्प करणं. संकल्प करणं आणि सोडणं एकच आहे. आता तुम्ही म्हणताल की ताई अकरा गुरुवार झाले तर मग नंतर संकल्प सोडायचा का? तर नाही, फक्त पहिल्या गुरुवारीच कुठलीही सेवा करायच्या अगोदर संकल्प करायचा. परत तो संकल्प परत परत करायचा नाही. आता पहिल्या गुरुवारी केला ना तर परत संकल्प करायचा नाही. अकरा गुरुवार होईपर्यंत संकल्प करायचा नाही. तुम्ही फक्त सात गुरुवारची सेवा करत राहायचं. तोच तोच संकल्प दर गुरुवारी करायचा नाही. म्हणजे आता समजा तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करताय, सात संकल्पयुक्त करताय, तर पहिल्याच गुरुचरित्र पारायणाला फक्त संकल्प सोडायचा. नंतर बाकीच्या राहिलेल्या सहा पारायणाला तुम्ही संकल्प सोडायचा नाही, फक्त सेवा करायची. संकल्प हा एकदाच असतो. त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला आता समजलंच असेल की संकल्प सोडणं आणि संकल्प करणं काय यातला फरक. आणि तुम्ही म्हणताल की मग तो आपण मंदिरात जातो, स्वामींच्या नारळ, खडीसाखर, फूल वगैरे म्हणजे घेऊन जातो आणि स्वामींना प्रार्थना करतो, तर त्याला पण संकल्पच म्हणायचं का? तर नाही. तर त्याला एक आपण साकडं घालतो म्हणतो, म्हणजे स्वामींना आपण साकडं घालतो की माझी अशी अशी प्रार्थना, अशी अशी इच्छा आहे स्वामी माझी ती पूर्ण करा. स्वामींना आपण साकडं घातलेलं असतं ते, त्याला संकल्प म्हणत नाही. संकल्प आपण पाणी हातात घेऊन सोडतो, त्याला संकल्प म्हणायचं. आणि हे जे आपण मंदिरात जाऊन नारळ वगैरे अर्पण करतो स्वामींना, त्याला आपले स्वामींना साकडं घालतो की आपल्या इच्छेसाठी स्वामींना त्या म्हणजे पूर्णच करा, ह्याच्यासाठी आपण साकडं घातलेलं असतं, ती प्रार्थना केलेली असते स्वामींना मनोमन, तो संकल्प नसतो. तर आता I hope की तुम्हाला आव म्हणजे त्यातला फरक जाणवलाच असेल की संकल्प काय करायचा, संकल्प सोडणं आणि संकल्प करणं म्हणजे काय. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.